म्हणजे हे एकूण आपल्याला जर हे असेल तर आपण एक केलं होतं की डिपॉझिट घेण्याची जी पॉलिसी होती ती दीनानाथमध्ये छोट्या रकमेसाठी कधीच नव्हती, पण मोठ्या रकमांसाठी विशेषतः पाच लाख दहा लाखाच्या पुढे जर असलं तर ती होती. ती आपण गेल्या चार पाच दिवसापूर्वी काढून टाकली. दुसरं आपण जे केलं आहे ते आपले स्टाफ जो असतो तो ओव्हरवर्क्ड आहे, तुम्ही बघितलं असेल खालीसुद्धा. तर ते ओव्हरवर्क्ड असल्यामुळे बोलण्या वागण्यामध्ये एक जी संवेदनशीलता पाहिजे किंवा एक मा काय म्हणूया माधुर्य पाहिजे किंवा मदत करण्याची वृत्ती पाहिजे, ती स्टाफमध्ये कधी कधी फार काम जसले की कमी होते. ती सुधारण्यासाठीची सूचना आणि ट्रेनिंग सुरू केलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आजचा हा शेवटचा राजीनामा आहे. आता आपल्याला शासनाच्या अधीन नसलेला काही प्रश्न विचारायचा असेल तर त्याची मी माझ्या परीने उत्तरं देईन.
तर शासकीय समितीचा अहवाल आलेला आहे, पण तुम्ही रुग्णालय प्रशासन म्हणून ह्या सगळ्या प्रकरणाला रुग्णालय जबाबदार आहे असं आत्ता तरी मानता?
पुजाऱ्यांचे पत्र एक व्हायरल होत आहे सर.
शासकीय अहवाल अजून आमच्याकडे आलेला नाही आहे.
मग माध्यमात फ्लोट झाला आणि सगळ्यांनी सांगितलं.
एकूण तीन नाही, पण आमच्याकडे अजून यायचा आहे. तीनही कमिट्यांचे आज एकच शासकीय अहवाल नाही आहे, तीन अहवाल येणार आहेत. ते सर्व अहवाल आल्यावर त्याचा अभ्यास करून या विषयावर मत देणं योग्य होईल. प्रत्येक अहवालावर मक्त मत करणं म्हणजे खूप घाई झाल्यासारखं होईल.
अ, तुम्हाला हे मान्य आहे का की त्या महिलेचा जो मृत्यू झाला तर त्याला जबाबदार कोण, हा अ, एक आरोप होतो आहे त्यांच्या कुटुंबियांकडून आणि
हा शासक हा शासनाने त्याच्याकरता मॅटर्नल मॉर्टॅलिटी म्हणून काल कॉर्पोरेशनमध्ये की आईच्या मृत्यूला जबाबदार कोण अशी मिटिंग कालच कॉर्पोरेशनमध्ये झाली, आपल्याला तिथून त्याचा अहवाल मिळेल.
हो, पण मी
म्हणजे मी म्हणण्यापेक्षा डायरेक्ट शासनानेच म्हणणं जास्त चांगलं आहे.
नाही, पण तुमचं म्हणणं तुम्ही सांगू इच्छिता का, कोण आहे त्याला जबाबदार?
याच्या याच्या मृत्यूशी याचा कोणाचा काही संबंध नाही.
सर, मग डिपॉझिट तुम्ही आतापर्यंत का घेत होते आणि आता बंद का केलं मग?
डिपॉझिट सांगतो, डिपॉझिट फक्त हाय व्हॉल्यूमच्या पेशंट जे होते त्यांच्यामध्येच होते आणि तेही पेशंट गरीब असले तर घेत नव्हते, जे पेशंट भरू शकतात त्यांच्याकडनं घेत होते.
नाही, धर्मादाय आयुक्ताच्या आदेशानुसार कितीतरी पेशंटचे डिपॉझिट घेतले गरीब पेशंटचे, पण त्याचं काय?
नाही घेत. आता तेच सांगतोय मी तुम्हाला, काम खूप वाढतं आणि जास्त कॉम्प्लेक्स केसेस येतात, त्याला सुरुवात झाली आणि ते आम्ही बंद केलं. मी आता तो वादाचा मुद्दा करत नाहीये, आम्ही बंद केलं असा मुद्दा मी मांडतोय.
पण टॅक्स पण थकवला हॉस्पिटलनी, टॅक्स पण थकवलाय पालिकेचा, त्या संदर्भात काय?
तर यामध्ये वारंवार एक प्रश्न उपस्थित होतोय.
हॉस्पिटलचा जो पालिकेचा टॅक्स आहे तो कोर्टाच्या अधीन आहे. कॉ हॉस्पिटलचा कॉर्पोरेशनचा एकही रुपया आम्ही थकवलेला नाही. आम्ही जे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो. आत्ता जे आम्ही टॅक्सचे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो, त्याच्यात आमचा एकही रुपयाचा टॅक्स थकलेला नाही आणि थकूच शकत नाही, नाही तर बंद करतील.
तर यात वारंवार प्रश्न
नाही, मग पालिके पालिका तर म्हणतीये की टॅक्स
यात एक प्रश्न उपस्थित होतोय की तुमच्या
कॉर मी सांगतोय ना कोर्टामध्ये, मी आपल्याला सांगतोय ना कोर्टामध्ये टॅक्स भरतो. याचा अर्थ तुम्ही
तर ते थोडं एक्सप्लेन करा का नेमकं डिस्प्यूट काय आणि ज्या कारणामुळे तुम्हाला कोर्टात भरायला लागलं?
हा कोर्टात हा कोर्टात का भरता मग?
पालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स बिलिंग डिपार्टमेंटला तुमच्या हॉस्पिटलच्या नावाने जे बिल जनरेट होतंय ऑनलाईन सुद्धा, त्याच्यामध्ये सत्तावीस कोटी रुपये थकीत रक्कम दाखवत.
ते सांगतो ना सांगतो त्यांचं जे टॅक्स आकारणीची जी प्रथा आहे ती त्यांनी कमर्शियल केली आणि त्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज केलं आहे आणि कोर्टाने जो निर्णय दिला ते दोन्ही पार्टींना पाळणं बंधनकारक आहे, त्यांनाही बंधनकारक आहे, मलाही बंधनकारक आहे, त्यामध्ये काही डिस्प्यूट नाही आहे.
म्हणजे टॅक्ससाठी पळवाट काढली हॉस्पिटल.
नाही नाही नाही, पैसा भरावाच लागणार. जर कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला तर एकही पैसा सोडता येणार नाही.
मग सगळे चॅरिटेबल तुमच्यासारखेच करतील ना मग.
मला कळलं नाही, म्हणजे कोर्टामध्ये जाण्याचा जगात प्रत्येकालाच डेमोक्रेसीचा कोर्ट हा स्तंभ आहे ना.
हो आहे, पण टॅक्स जास्त झाला म्हणून तुम्ही कोर्टाकडे गेले ना.
तर मूळ आक्षेप असा आहे, मंगेशकर रुग्णालयावर मूळ आक्षेप असा आहे, सुरुवातीपासून तुम्ही चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून कमी किमतीमध्ये जागा घेतली किंवा शासनाचे वेगवेगळ्या पद्धतीचे महापालिकेकडून ॲडिशनल एफ एस आयचे फायदे घेतले.
कुठला?
दुसरी गोष्ट,
नाही, ते एफ एस आयला सगळे पैसे भरलेले आहेत, काही फायदे नाही त्याचे.
टॅक्समध्ये रिडम्शन तुम्ही किंवा सवलत जी आहे ती घेता, कमर्शियल न घेता.
टॅक्समध्ये आम्ही सवलत घेतलेली नाही आहे, कोर्टामध्ये सवलत नाही आम्हाला काही, न्यायालयाच आहे म्हणजे.
हा, म्हणजे तुमचं तुमचा स्टँड आहे, तुमचा स्टँड आहे की तुम्हाला कमर्शियल दराने किंवा व्यावसायिक दराने कर लावू नये अशी तुमची भूमिका आहे.
हो बरोबर.
तुम्ही तुम्हाला हे मान्य आहे का, चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणून तुमच्याकडून काही रूल्सचं रेग्युलेशन्सचं व्हायोलेशन झालंय ज्याचा आउटरेज बाहेर पाहायला मिळतोय सर्वसामान्यांमध्ये? सगळ्यांचं असं म्हणणं आहे, तुम्ही आता हे सगळं कमी केलं असेल.
मग आपलं तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं मला समजलं. फक्त मी असं म्हणतो की चॅरिटेबल आम्ही काम करतो का नाही ठरवण्याची ज्या यंत्रणेवर जबाबदारी आहे चॅरिटी कम, त्याच्यात दर महिन्याला आम्ही आमचे सर्व चॅरिटीचे हिशोब त्यांना सबमिट करतो. आणि तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे चॅरिटी कमिशनरांना की दीनानाथ रुग्णालय चॅरिटीच्या रुग्णांची नियमांची पाय करते का नाही.
Sir, the, the government inquiry panel has stated that the patient was prepped for C-section surgery, but because the advanced that is what the report says, that she was prepped.
Patient was never prepped for C.
Uh, she was given a scrub and she was for the surgery.
आपण आता काय, मला काय वाटतं, ऐका ना ऐका ना ऐक एक one I have I have understood your question.
So then the patient was admitted.
Patient was never prepped for any surgery and this is under the investigative committee. All our reports, findings, camera footing, where she was in the room, everything is handed over to the government.
So are you denying that the patient was
So
रुग्ण ज्या दिवशी रुग्णालयामध्ये भरती झाला
prepped for any kind of surgery or admitted in any kind of way?
not not one not even one out of million.
Sir, रुग्ण ज्यावेळेस रुग्णालयामध्ये आला त्यानंतर त्याला भरती करण्यासाठी साधारणतः जवळपास साडेपाच तासांचा वेळ लागला अशा पद्धतीची माहिती आहे.
sir तुम्ही सर तुम्ही आता डॉक्टर घैसास सर सर डॉक्टर
जर कदाचित साडेपाच तासामध्ये रुग्णाला भरती करून घेतलं असतं तर रुग्णाचा जीव वाचला असता. त्याच्यामध्ये किती तथ्यता आहे?
हेच ह्याच्यात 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 तथ्य नाही आहे, म्हणूनच मॅटर्नल मॉर्टॅलिटी कमिटीची मीटिंग काल कॉर्पोरेशनला झाली.
कारण बाहेर कुठल्या पद्धतीची टीका होतीये म्हणजे नाही मात्र
याला जोडूनच आणखी एक
Sir, are you just
तुम्ही
प्रश्न आहे,
denying the government inquiry report?
sir तुम्ही doctor घ्यायचं सर या संपूर्ण वादाच्या मध्यस्थी sir या
Because the report clearly, the report clearly
मी एक ऐका एक
संपूर्ण वादाच्या
states, एक second, the report
सेकंड, कसं
sir या संपूर्ण वादाच्या मध्यस्थी डॉक्टर घैसास आहेत असं तुम्ही म्हणताय, तर त्यांचा रोल काय आहे?
clearly states,
त्यांनी खरं त्या पेशंट समोर त्यांनी पैसे मागितले होते असा एक आरोप केला जातोय. मला कळवत नसेल तर
ते सगळं व्हिडिओ, बरं मला आपला प्रश्न कळला, ते सगळे व्हिडिओ शासनाकडे सबमिट केले.
नाही, पण तुमचं म्हणणं काय? तुम्ही इंटरनल निष्कर्षापर्यंत पोहोचले असाल ना?
चौकशी मी तिथे नव्हतो, मी
आता एसीबी झाली, तुमच्याकडे इंटरनल चौकशी झाली.
याला जोडून आणखी एक प्रश्न आहे. तुम्ही जी भिसेंची केस आहे, अशा केसेस सारख्या किती केसेसमध्ये दहा लाख रुपये डिपॉझिट मागतात जनरली? तुमची एसओपी काय आहे? हे पैसे मागायचे अधिकार कुणाला आहेत? असं खाली कोणीतरी कॅज्युअलिटीमधले डॉक्टर एसओपी.
सांगतो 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 आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाही आहे.
हा
हा आमचा ॲडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असं लिहिलेलं आहे. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patients get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही आहे. परंतु काही कारणांनी त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये दहा लाख डिपॉझिट लिहिलं आहे. ही गोष्ट खरी आहे, असं कोणीही लिहित नाही. यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता. मी इथे रोज साधारणपणे दहा शस्त्रक्रिया करतो. आजवर किती केल्या असतील, अगणित असतील. एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात. या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता.
त्यांना पूर्ण होऊ द्या ना हो मॅडम, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना, त्यांचं पूर्ण होऊ द्या, पूर्ण होऊ द्या ना.
त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेसमध्ये ठरवतं. ह्या केसमध्ये तशा प्रकारचं डिपॉझिट डॉक्टरांशी बोलून त्यांनी काहीतरी पेशंटला सांगितलं आहे.
So why did the issue go out of hand?
हा सीएम CMO मधून
Why did the issue out?
Why did the issue go out of hand, and what is your, forget all the reports, what is your personal take on this entire controversy?
सांगतो मी, समजलं, समज सांग सांग सांगतो सांगतो. जर हे रुग्ण प्रशासनाच्या कोणाकडेही आला असता, प्रशासन म्हणजे सचिन व्यवहारांचं ऑफिस, चॅरिटीचं ऑफिस, या कुणाकडेही, कारण ते नातेवाईक पूर्वी इथे ट्रीटमेंट घेऊन गेले, ते जर आले असते तर कदाचित आज या प्रकरणाला हे वळण लागलं नसतं. ऑल the time ते काय झालं, फक्त त्यांचं डिपार्टमेंट, त्यांची ओ पी डी आणि नंतर तिथून घरी जाणं रागावून, असं म्हणूया आपण.
काय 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 झालं सर?
सर, तुम्ही याच्या आधी जे पत्र लिहिलं
तुम्ही तुमचा तुमचा सेकंड सांगा सर.
ते मी ऑलरेडी दिलं आहे. आता आपण आता जे शासनाच्या चौकशी आधी नाही ते आता रिपीट करायला नको.
सर, याच्या आधी जे सर याच्या आधी जे तुम्ही पत्र लिहिलं त्याच्यामध्ये असंवेदनशील ह्या शब्दावर बराच स्ट्रेस झाला, दोन्ही बाजूला झाला.
हो हो
मुख्यमंत्री म्हणाले याच्यावरती एक्झॅक्ट तुमचा स्टँड एक, वेगवेगळ्या
मुख्यमंत्र्यांना पण कोट केलंय सर.
माझं म्हणणं की सांगतो,
संघटनांनी जे आंदोलनं केली त्याच्याबद्दल तुमचं मत काय? दोन, तिसरं वेगवेगळ्या सामाजिक स्तरांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या त्याच्याबद्दल तुमचं मत काय? तीनचं सकल.
हो एक एक घेऊया आपण, मला लक्षात नाही राहिलं तर एक एक सांगा. असंवेदनशीलता म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये खूप काम चाललं आहे तिथला स्टाफ पेशंटच्या प्रती कमी कमी संवेदनशील होतो. हे शासनाच्या काय, गव्हर्नमेंटच्या, प्रायव्हेटच्या सगळ्या ठिकाणी, अगदी रेल्वे स्टेशनवर गर्दी असली, एअरपोर्टवर आपण आत्ता बघतोय. तर असंवेदनशीलता म्हणजे काय होतं, कामाच्या गर्दीमध्ये प्रत्येक माणसाला जो पूर्ण न्याय मिळायला पाहिजे तो त्या कामाच्या गर्दीमध्ये मिळत नाही आणि त्याच्यासाठी एक धक्का देणारी क्रिया म्हणून आम्ही याच्याकडे बघतो की आपल्या स्टाफनी आणि तिथल्या लोकांनी पेशंटशी सहानुभूतीने आणि त्याला मदत करण्याच्या वृत्तीने वागली पाहिजे असं आम्ही सर्वजण समजतो.
So you are agree?
I have absolutely agree. आम्ही कधीच डिनाय नाही करत. असंवेदनशीलता म्हणजे आपल्या वागण्यामधलं एकमेकांना जे मदत, तुम्हाला असं इथं आल्यावर वाटलं पाहिजे नाही हॉस्पिटल आपली मदत करते, असं जर वाटलं नाही, असं जर वाटलं
सर, तुम्ही असं म्हणालात की सचिन व्यवहारे किंवा प्रशासनाने जर तुम्हालाही फोन केला असता तर चाललं असतं, भेटायला पाहिजे होतं.
फोन नाही भेटायला पाहिजे.
जर कदाचित इमर्जन्सी असेल तर मग प्रशासनातले अधिकारी फोनवरती ऐकू शकत नाहीत का? जीव महत्वाचा नाही का?
ऐका ऐका ना, ते आता तुम्हीच ऐका एक सेकंद, तुम्ही एकाच वेळी सगळं एक सग एकाच वेळी सगळं करण्यापेक्षा ते इथे पाच तास होते, ते हॉस्पिटलमध्ये पूर्वी पाच सहा वेळा येऊन गेले होते, त्यामुळे त्यांच्या ऑफिसला जाणं त्यांना पाच तासामध्ये नक्की सोपं होतं. त्यामुळे आपण त्याच त्याच गोष्टी परत परत काढायला नको आता, नाहीतर मग संपणारच नाही.
वैद्यकीय मदत कक्षामधून जर फोन येत असेल तर ते जाहिरात करत नाहीत का?
त्या महिलेला त्रास होत होता तर त्या क्षणी तिला ऍडमिट का करून घेतलं नाही याचं तुमच्या शासन नाही याच्यावर
हेच तर शासनाच्या कमिटीज हो, पण माझं माझं उत्तर पेक्षा ऐका ना, आता ह्याच्यात एक तिसऱ्या माणसाने उत्तर द्यायचं. जेव्हा डॉक्टर घैसास आणि शासनाची कमिटी पाच तास एकमेकांशी बसून हेच बोललेत, त्याच्यावर एक तिसऱ्या माणसाने चौथं ओपिनियन द्यायचं हे बरोबर नाही. असंवेदनशीलतेवरती मी बोलू शकतो मेडिकल याच्यावर. मी ऐका ना, एवढ्या एक एका एका
त्यांना थेट डायरेक्ट आरोपी करताय असं समजतंय. तुम्ही बाजू त्यांची किंवा त्यांच्या हॉस्पिटलकडनं काहीच माहिती देत नाही. तुम्ही डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिला, डॉक्टर घैसास
हे जबाबदार नाहीये ते शासन आणि त्यांच्यामध्ये जे सगळा डायलॉग झालाय.
हॉस्पिटलची तुमच्या प्रशासनाबरोबर त्यावेळेस काम करत होतं ज्यावेळी ही महिला
बाजू मांडा.
कोण शासन?
हॉस्पिटलमध्ये आली.
कोण शासन?
सीएमओ ऑफिसमधून तुम्हाला फोन आला होता?
तुम्हाला कोणाचा फोन आला होता सीएमओ ऑफिसमधून किंवा ह्या साडेचार पाच तासात आला होता तुम्हाला फोन?
पेशंटच्या नातेवाईकाचा हो.
हा, बरं. मग त्यावेळी काय झालं?
त्यांनी त्यांनी मला सांगितलं की सर ते माझ्याकडे डिपॉझिट मागतायत, माझ्याकडे एवढी रक्कम नाही. म्हटलं तुमच्याकडे किती रक्कम आहे? तर त्यांनी सांगितलं की मी दोन अडीच लाख रुपये भरू शकतो. म्हटलं तुम्ही तेवढे भरा, बाकी सर्व सूचना मी देतो, तुम्ही जाऊन आत्ता ती रक्कम भरा. ते लोक मी सांगितलेल्या गोष्टीला कधी नाही म्हणणार नाही. बस.
मग पुढे पुढे तरी पण पैसे मागितले?
नाही, ऐक ऐका ऐक ऐका ना, आता ह्याच्या पलीकडे मला पुढे काही कळलं नाही. मी ऑपरेशन
त्यावेळेस त्यावेळेस ती ट्रीटमेंट का गेली?
डॉक्टर घैसास आणि शासन, कारण ती ट्रीटमेंट देणं ट्रीट ऐका ना, ट्रीटमेंट देणं हा माझा भाग नाही आहे.
As a medical director, you are saying that please admit, I'll tell them to admit the patient, you pay whatever is possible. Then how is it possible that the admission uh, hospital?
मी ॲडमिशनला नाही सांगितलं, नातेवाईकाला सांगितलं. मला मी ऑप मी ऑपरेशन करत असताना नातेवाईकाचा फोन आला, एकदा आला, मी घेतला नाही, दुसऱ्यांदा आला, मला त्या असिस्टंटने सांगितलं की सर कोणतरी परत परत फोन करते, तुम्ही घ्या. मी घेतला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला जे शक्य आहे ते भरा, बाकी ट्रीटमेंट इथे होईल, तुम्ही काळजी करू नका. एवढाच आमचा फोन होता. माझ्या सूचना प्रशास प्रशासनाला मी दिल्या नव्हत्या.
सूचना प्रशासनापर्यंत जाण्यासाठी साडेपाच तास का लागले?
साडेपाच नाही, मला त्यांचा फोन दोन सव्वा दोनला आलेला आहे. ते सकाळी सकाळी दहा, ऐका, सकाळी दहा ते सगळं चाललंय ना, तर त्याच्यात आपण जायला नको. तुम्ही मला तुम्ही मला माझं विचारू शकता. ऐका ना, तुम्ही मला माझं विचारताना मला फोन दोन सव्वा दोनला आला.
एक साधा मुद्दा आहे, एक साधा मुद्दा आहे, एक एकच साधा मुद्दा आहे. तुमचा हॉस्पिटलचे प्रमुख म्हणून टेक काय या केसमध्ये? तुमची एसओपी एसओपी डॉक्टरांनी व्हायोलेट केली समजा, त्यांनी परस्पर लिहून दिलं, तर आपण हॉस्पिटल म्हणून त्यांच्यावरती काय कारवाई
असं सांगितलं मी ऑलरेडी. आता हे सगळं तेच आज तेच तर क्लोज.
एक्झॅक्टली तेच सांगायला मी तुम्हाला बोललो.
त्यांनी राजीनामा देणं हा पार्ट इंडिव्हिज्युअल झाला, हा पार्ट इंडिव्हिज्युअल झाला. तुम्ही आतमध्ये तुमच्या ऍडमिनिस्ट्रेशनने त्यांना काही शोकॉज दिली, त्यांना काही मागितली की हे तुम्ही का लिहून दिलं, त्यांनी त्यांचा काही खुलासा तुमच्याकडे दिला, तुमच्या इंटरनल कमिटीने एक रिपोर्ट दिलाय, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या गोष्टी घेतल्या सगळ्या आणि फॅमिली कशी निघून गेली हे तुम्ही पुट ऑन करताय.
तो- त्यांचं- त्या गोष्टी-
जेव्हा प्रेशर वाढलं, सोशल प्रेशर आता तुम्ही असं म्हणताय
मी नाही, प्रेशर ऐका, प्रेशर वाढण्यात प्रेशर माझ्यावर नाही वाढलेलं, त्यांच्यावर वाढलंय आणि ते त्यांना सहन होत नाही. He cannot handle that pressure आणि ते प्रेशर बरोबर ना, मला कळलं ना, तुमचं म्हणणं चुकीचं नाही.
आपण जी समिती आपण जी
सरांना बोलू द्या, तुम्ही थांबा, त्यांची बाजू काय ती तर कळू देत ना.
म- तुम्ही मला माझे प्रश्न विचारू शकता, मला कोणाचे तरी दुसऱ्याचे प्रश्न विचारू शकता.
सर, आपण जी समिती सर, आपण जी समिती नेमली होती, जी समिती आपण नेमली होती, ज्या समितीच्या मार्फत अहवाल दिला, सार्वजनिक केला गेला, त्या महिलेच्या संदर्भात गोपनीयता कोणतीच पाळली गेली नाही.
हा हा एक प्रश्नाचं, या प्रश्नाचं उत्तर देतो. आमचा जो अहवाल मीडियाकडे दिलेला आहे त्यात पेशंटच्या आजाराचे कुठलेही डिटेल्स नाही आहेत. ऐका ऐका, एक एक सेकंड आप- ऐका, पेशंट ऐका, तुम्ही स्वतःच्या मनाने न बोलता आम्ही जे काय सांगतोय ते ऐकायचं असेल तर कॉन्फरन्स होईल. आम्ही आम्ही जे आम्ही जे तुम्हाला अहवालाचा नाही, अहवाल हा आम्ही शासनाकडे पाठवला आहे. तुम्हाला जे दिलंय त्याच्यामध्ये फक्त घटनाक्रम आहे, पेशंटचं मेडिकल कोणतीही गोष्ट त्यात नाही. आज जे तुम्ही विचारता, सांगतो मी आता, जे तुम्हाला तुम्ही म्हणताय की मेडिकल ट्रीटमेंट तिला काय गेली गेली, हे त्या अहवालात आहे शासनाच्या. तिला पूर्वी काय आजार होते का, हे आहे त्या शासनाच्या अहवालात. तुम्हाला आम्ही तिला आम्ही ते पूर्वीचे काय आजार होते तुम्हाला आम्ही दिलेले नाही.
कायद्या- सर, कायद्यानुसार
रुग्णालय म्हणून तुम्ही तुमचं मत लगेच दोन दिवसात ओपन केलं.
नाही, मत नाही केलं. सांगतो, आमचं रुग्णालय सांगतो सांगतो
अं, चुकीचं नाही ठरवलेलं तुम्ही, असं त्यांना क्लीन चिट दिली.
स्वतःला क्लीन चिट दिली.
नाही, स्वतःला क्लीन चिट नाही दिली. जरा एक सेकंद ऐका. आम्हाला शासनाने एक पत्र पाठवलं की डेली मिररमध्ये आलेल्या बातमीला तुम्ही उत्तर द्या. ते उत्तर जे दिलं तेच उत्तर आम्ही त्यांना पाठवलं जे मेडिकल होतं, आणि तुम्हाला दिलं ते त्यातला मेडिकल पार्ट काढून होतं, बाकी काही नाही केलं आम्ही.
याच्यामध्ये सर, याच्यामध्ये चूक कुणाची आहे? सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही म्हणताय की समितीचा अहवाल येईल, अहवाल ज्यावेळेस यायचा त्यावेळेस येईल, मात्र लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. एवढी मोठी संस्था आहे, संस्थेचं एवढं मोठं नाव आहे, लोकांच्या मनामधला संभ्रम, लोक समितीची वाट बघणार नाही. मात्र जी घटना घडली
समितीचं एवढंच मी सांगेन, ऐका ना, मला कळलं लोकांचा संभ्रम. समितीचं काम अतिशय वेगवान चालू आहे. मी यापूर्वी एवढं वेगवान काम माझ्या आयुष्यात पाहिलेलं नाही. त्यामुळे लवकर जे प्रश्न कन्क्लुजनवर येणार आहे त्याच्यावर आपण आज उडी मारायची काही गरज नाही.
घटना घडली त्या दिवशी नक्की काय झालं, मग चूक कुणाची आहे? तुम्ही असं म्हणताय
तेच तेच आपण परत बोलतोय जे शासन
सर, कायद्यानुसार कायद्यानुसार जेव्हा कुठलाही रुग्ण अ, आपल्या प्रशासनाला कल्पना, सर एकच मिनिट प्रश्न आहे का? कायद्यानुसार कोणताही रुग्ण जेव्हा प्रशासनाला कल्पना न देता निघून जातो तर आपल्या हॉस्पिटलने किंवा डॉक्टरनी ॲब्स्कॉन्डिंग पेशंट चाललेला आहे अशी पोलिसांकडे तक्रार करायची असते. तर आपल्याकडून तशी काही तक्रार गेली का?
फक्त ॲडमिट असला तरच.
ऍडमिट असेल तर.
एखादा पे- सांगतो सांगतो एखादा पेशंट ओपीडीत आला, एक सेकंड, ओ
तुम्ही कारवाई केली का? आणि जे एक्स्ट्रा रकाना जो लिहिला आहे त्या रकान्यातले एक्स्ट्रा पैसे मागितले त्याच्यावर काय इंटरनल कारवाई केली का?
सर, तुम्ही असं म्हणाला
एक एक सेकंड. तुम्ही जे म्हणताय, पेशंट जर ओपीडीत आला आणि न सांगता गेला तर कोणालाही कसली इन्फॉर्मेशन दिली जात नाही. ॲडमिटेड पेशंट अचानक निघून गेला तर लगेच आम्ही पोलिसांना कळवतो. गेली पंचवीस वर्ष कळवतो.
सर सर ऐका ना, प्रश्न घाई करू नका सर, घाई घाई करू नका.
नाही, काय होतं, आपण तेच बोलून काही त्यातनं निस म्हणजे वेळच नुसता घालून एक प्रेस कॉन्फरन्स ही भांडायसाठी नाही.
नाही नाही, बसा प्रश्न तुम्ही बोलवला का
सर ऐका ना, एकदम साधा उत्तर येऊ द्या.
सर, एक प्रश्न आहे. तुम्ही असं म्हणालात सर,
सीडीआर यातले सगळे दाखवतात आणि सीडीआर पेक्षा महत्वाचं ज्यांनी तुम्हाला फोन केला त्यांचं ते असं म्हणतात की दीड वाजता तुम्हाला एक वाजून एकोणतीस
हो, किती वाजता आहे? दीड दोन. हां, ठीक आहे, म्हणजे असेल ना, म्हणजे ऐका ना, माझं काय म्हणणं आहे का, एक एकोणतीस काय किंवा दोन काय, मी ऑपरेशनमध्ये त्यांचा कॉल आला, मी घेतला, बोलणं झालं. ह्याच्या पलीकडे काही ते- म्हणजे सकाळी दहाला वगैरे आलेला कॉल नाही आहे, एवढंच मी सांगतो.
सर, तुम्ही
सकाळी दहाला वगैरे आलेला कॉल नाही आहे, उशिरा आलेला कॉल. बाकी काय माझं म्हणणं नाही, म्हणजे मी त्याच्याबद्दल वाद घालू पण इच्छित नाही.
पेशंट ऍडमिट करायची तुमच्याकडची एसओपी काय आहे?
तुम्ही असं म्हणालात डिपॉझिट डिपॉझिट पॉलिसी जी आहे ती बंद केली.
किती वेळात पेशंट ऍडमिट करता तुम्ही?
नाही, वेळेचं असं नसतं. आमच्याकडे आम ऐका, आमच्याकडे खूप वेळा बेड उपलब्ध नसतो. चार चार ता पाच पाच तास रोज दहा वीस पेशंट तरी इमर्जन्सीमध्ये थांबलेले असतात, कारण र- खाटच उपलब्ध नसते. त्या
जागेचा जो वाद आहे, जागेबद्दल राहिलं बोलायचं.
धर्मादा धर्म
जागेचा जागेबद्दल जे
हा, हा,
तुम्ही असं म्हणालात
खिलारेंचं एक पत्र व्हायरल होतंय, त्यामध्ये तुम्ही जे अ, त्यांच्याकडून सुद्धा फी आकारली, ज्यांनी जागा तुम्हाला दिली.
नाही, नाही, मूळ जागेचा प्रश्न आहे.
मूळ जागा मालक जे आहेत खिलारे, त्यांनी एक पोस्ट फेसबुक वरती लिहिली आहे आणि त्याच्यामध्ये तुमचाही उल्लेख केलाय की तुमच्याकडे ऍडमिट असताना तुम्ही त्यांना कर्टसी व्हिजिट दिली होती.
हो, हो.
त्यांचं बिल तर तुम्ही साडेतीन लाख रुपये घेतलंच आहे, पण तुमच्या रुपये सुद्धा त्या बिलामध्ये नोंद केले.
नाही, साडेतीन लाख नाही आहे. बिल सगळं चुकीच्या गोष्टी सगळं सगळं चुकीचं.
जागेचा करार कुठल्या पद्धतीत झाला? करारात काय म्हटलं होतं त्याच्याबद्दल जरा सांगा ना.
जागा त्यांनी शासनाला दिली आणि शासनाने आम्हाला दिली. जागेचा करार आमचा त्यांच्याशी झालेला नाही.
सर, तुम्ही असं म्हणाला डिपॉझिट पॉलिसी आम्ही बंद केलेली आहे. अं, काही केसेसमध्ये- काही केसेसमध्ये आम्ही deposit राऊत पद्धतीनं डोक्यामध्ये हा विचार आला, म्हणजे याचा अर्थ की तुमच्याकडे आधी डिपॉझिट पॉलिसी जी आहे ती अस्तित्वात होती.
आणि हे तुम्ही जे म्हणताय ते चुकीचं आहे. चुक- चुकीचं एवढं मी सांगतो माझ्याबद्दल. कधी कधी
तुम्ही आता म्हणाला डिपॉझिट पॉलिसी आम्ही बंद केली आहे.
माझ्या मते, ऐका ना, समजलं, ऐका, अ जेव्हा तो अस असंवेदनशीलतेचा मुद्दा मी आपल्याकडे पाठवला होता, त्यात लिहिलेलं आहे की दीनानाथला सुरुवातीला डिपॉझिट घेत नसेल, पुढे गुंतागुंतीचे आणि महागडे उपचार खूप वाढत गेले, लोकही लांबून लांबून आमच्याकडे यायला लागले, तेव्हा जे जास्त खर्च होण्यासारखे रुग्ण आहेत त्यांना डिपॉझिट लावायला लागले. हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं असं मला वाटतं. चॅरिटेबल असलं आपण त्या विषयात नको जायला.
शेवटचा प्रश्न ऐका ना.
नाही, शेवटचा नाही.
तर आपण पाहिलं मंगेशकर रुग्णालयाची पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या रुग्णालयाचे डीन केळकर यांनी अनेक गोष्टींचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. कामाच्या ताणामुळे कधीकधी स्टाफ रुग्णांशी असंवेदनशील वागतो आणि यावर आम्ही काम करू असंही ते म्हणाले. यासोबतच डिपॉझिटची पद्धत बंद केली असून अनेक गोष्टींसंदर्भातले खुलासे त्यांनी दिलेले आहेत.